आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैशिष्ट्य असलेला गणेशोत्सव अवघ्या एका दिवसावरती येऊन ठेपलाय. कुंभारपुरा या ठिकाणी मूर्ती तयार करणारे 72 वर्षीय कारागीर ज्ञानेश्वर मुरलीधर राऊत यांची गणपती मूर्ती तयार करण्याची लगबग या ठिकाणी बघायला मिळाली आहे. जुनी गुजरी इथे मातीपासून विविध पारंपरिक मूर्ती तयार करणारे 4 कारागीर आहेत. यामध्ये अपंगत्व आलेले ज्ञानेश्वर मुरलीधर राऊत यांच्या कुशल आणि कल्पक कारागिरीची दखल घेण्यासारखी आहे. त्यांच्याकडे मोठ्या गणपतीचे 6 ऑर्डर आले आहेत, तर लहान 50 मूर्तींच्या ऑर्डर आहेत. त्यांच्या कामामध्ये पत्नी मंदाबाई, मुलगा प्रकाश यांच्यासोबत इतर 2 नातवांचा हातभार लागतो. शासनानं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीला परवानगी दिल्यामुळे पारंपरिक मातीच्या मूर्तीचा व्यवसाय चांगलाच अडचणीमध्ये सापडल्याचे ज्ञानेश्वर राऊत यांनी म्हटलंय. तयार करण्यात येत असलेल्या मूर्तीला वाजवी दर मिळत नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली. 1-2 दिवसात गणपतीचं आगमन होणार आहे, त्यामुळे रंगरंगोटी करण्याचे काम अंतिम टप्प्यामध्ये आल्याचे दिसून येत आहे. त्यांच्याकडनं लहान 200 रुपये ते 5000 पर्यंत मोठे गणपती उपलब्ध आहेत.
राऊतजी, तुमच्या व्यवसायाविषयी थोडक्यात माहिती सांगा.
हो, तर आमच्या ह्या प्लास्टरमुळे आमच्या मातीच्या धंद्यावर, या मूर्त्यावर असर पडलेला आहे, तरी आम्हाला भूकमरीची परिस्थिती आली आहे.
कारण माती वगैरे.
माती असं इकडून तिकडून नदीवरून सनेनी आणतो, पण ते काही काम देत नाही.
हो का?
बाहेर गावून आलं तर आमचे ट्रक पकडते.
हो का? किती व्यवसाय, किती वर्षापासून तुम्ही या व्यवसायात आहे मूर्तीच्या?
हा व्यवसाय म्हणजे मी आज 20 वर्षाचा होता तेव्हापासून आणि बालपणापासूनच मी करत आहे.
हो का?
आज माझ्या 60% अपंगत्व असूनसुद्धा मी हे काम करत आहो. माझी आता आर्थिक म्हणजे परिस्थिती गंभीर आहे व 60-72 वर्षाची माझी वय आहे.
हं. हो का? तुमच्या या व्यवसायाला म्हणजे तुमच्या कुटुंबाचे साथ आहे का?
हो, माझी पत्नी, मुलगा आणखी सून, चौघाजणं मिळून आम्ही हा धंदा व्यवसाय करीत आहोत.
हो. हो. आता सध्या म्हणजे गणपतीचा सीझन आहे, तर कितीची मागणी आहे? किती?
ते आता 200 रुपयापासून 5000 मोठी मूर्ती.
₹5000 म्हणजे मोठ्या मूर्तीचं.
मोठ्या मूर्ती.
हो. म्हणजे हे मातीपासूनच तयार करतात.
हो, मातीपासून.
राजेश जांभुळे, सी 24 तास, नागपूर.